नमस्कार, Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर माझे व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर आता आहे संक्रांत आणि संक्रांत झाल्यानंतर येणार कर. तर विदर्भामध्ये करीसाठी सगळ्यात जास्त केले जाणारी धिरडे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण याच्यामध्ये मी छोट्या छोट्या टिप्स सांगितलेले आणि हा तुम्ही रसासोबत पण धिरडे करू शकता. अगदी सहज होणारी ही रेसिपी आणि तुम्हाला याच्यासोबत कोणत्याच गोष्टीचे दुसरा पदार्थ करायची गरज नाही. ऑलरेडी आपल्या घरामध्ये तिळगुळ असतात, त्याच्यामुळे सहज आपण हे त्याच्यासोबत खाऊ शकतो. तर बघा तुम्ही, आता मी इथे सर्व हे मिक्स करून घेतलेले. तर चला आपण करूया आता सुरुवात. आपण एक कप गव्हाचे पीठ, इथे तुम्हाला वाटी, ग्लास, कप तुम्ही कशानं पण मेजरमेंट घेऊ शकता. तर इथे मी एक कप गव्हाचे पीठ घेतलेले, अर्धा कप ज्वारीचं पीठ. इथे आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ असेल तर आपल्याला अर्धे वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे, अर्धा वाटी बेसन आणि त्यातला एक भाग तांदूळाचं पीठ. तर तांदूळाचं पीठ घ्यायचं कारण असं की याने आपले जे आपण धिरडे करणार आहोत ते नरम न होता कुरकुरीत होतात. त्याच्यामुळे इथे आपल्याला थोडंसं तांदूळाचं पीठ घ्यायचं आहे, याच्यामुळे धिरडे कुरकुरीत होतात. आता इथे आपण याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेणार आहोत, हळद. आणि जर तुम्हाला हिरवी मिरची आवडत असेल तर तुम्ही ते हिरव्या मिरचीची पेस्टचा समावेश करू शकता. आता माझा मुलगा छोटा असल्यामुळे मी ते हिरवी मिरची टाकणार नाही, तर इथे मी लाल तिखट टाकून घेणार आहे थोडंसं, चवीनुसार मीठ आणि त्यात आपण थोडीशी जिरा पावडर टाकून घेणार आहोत. जिरा पावडरमुळे सुगंध पण छान येतो आणि टेस्ट पण छान लागते. इथे आपल्याला एक संघ करून घ्यायचं आहे आपल्याला हे. याच्यामध्ये वाटल्यास तुम्ही थोडा हिंग पण टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. तर इथे आपण आता पाणी टाकून याला छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. तर आपल्याला हे अगदी पातळ करायचं असतं, त्याच्यामुळे इथे मी पाणी टाकून घेते. याच्यामध्ये आपल्याला गिठोळी वगैरे बिलकुल ठेवायची नाही, तर पूर्ण इथे छानपैकी ते मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघू शकता तुम्ही, मला अगदी इथे छानपैकी आपल्याला फर्मेंट करून घ्यायचं असतं. इथे आपल्याला कोणत्याच प्रकारची तयारी करून ठेवावी लागत नाही, अगदी सहज होणारी ही आपली रेसिपी आहे.
तर इथे तुम्ही आपल्याला अगदी जाळीदार करायचे, त्याच्यामुळे आपल्याला हे पातळ हवं. आपण याच्यामध्ये वाटल्यास थोडंसं पाणी अजून घालू शकतो. तर इथे तुम्ही बघू शकता की तुम्ही छानपैकी बॅटर तयार करून घेतलेले. याच्यामध्ये आपल्याला सोडा वगैरे काहीच टाकायची गरज नाही आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला हे बॅटर हवं. गॅस ऑन करून घेतलेलं आहे आणि गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. तर माझी आजी या पद्धतीने धिरडे करायची. एक कांदा घ्यायची, अर्धा तो कट करून घ्यायची आणि तव्याला छानपैकी असं तेल लावून घ्यायची. सर्व बाजूने तेल लावून घ्यायचं. हे माझ्या आजी या पद्धतीनंच धिरडे करायचे, त्याच्यामुळे मी आज याच पद्धतीने ही रेसिपी करत आहे. तर इथे आपण आता छानपैकी ते पॅन गरम करून घेणार आहोत. तर इथे आपला पॅन गरम झालेला आहे, मी ते चेक करून घेते, तुम्ही बघू शकता. तर इथे आपण आता अगदी पातळ बॅटर आहे आपलं, तर असं याच पद्धतीने आपण इथे याला सोडून घेणार आहोत. तुम्हाला ज्या पद्धतीत जितकं पातळ हवं तिथे आपण इथे टाकू शकतो. याला बरेच जण बेसन पोळी पण म्हणतात. तर इथे आता मी तेल लावून घेणार आहे. तेल लावल्यानंतर ते अजून छान भाजून तयार होतात, त्याच्यामुळे ते आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही सहजपणे तयार होतात. तर आता मी दुसरी साईड आपण भाजून घेणार आहोत. आता इथे आपण दुसरी साईड छानपैकी ते भाजून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता आपले पॅनला पण चिपकलेले नाही आणि सहजपणे बनवून तयार झालेले आपले हे धिरडे. आता संक्रांतीला हे आवर्जून केले जाणारी ही रेसिपी विदर्भामध्ये. आता तुमच्याकडे काय करतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे ही दुसरी साईड पण मी छानपैकी भाजून घेणार. तुम्हाला जर बटर आवडत असेल तर तुम्ही याला बटरसुद्धा लावू शकता. तर इथे आपले हे धिरडे तयार झालेले तुम्ही बघू शकता छानपैकी. आता याला परत मी दुसऱ्या साईडने छानपैकी भाजून घेणार आहे. आणि जर तुमची इथे छोटी मुलं नसेल तर तुम्ही इथे हिरवी मिरची कोथिंबीर ॲड करायला विसरू नका. आता माझा छोटा मुलगा असल्यामुळे मी ते हिरवी मिरची ॲड केलेली नाही, त्याच्यामुळे तुम्ही इथे हिरवी मिरची ॲड करा, त्याच्यामुळे अजून छान लागतात. तर इथे झालेले आपले धिरडे तयार. तर बघा आता तुम्ही पण नक्की ट्राय करा. आता मी दुसरं तुम्हाला परत करून दाखवते. तर इथे मी आता तुम्हाला दुसरे धिरडे करून दाखवते. याला तुम्ही बघू शकता छानपैकी जाळी आलेली आहे.
आपल्याला या पद्धतीने हे बॅटर हवं आहे. तर इथे परत आपण तेल लावून घेणार आहोत. सर्व बाजूने इथे आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. इथे मी याच पद्धतीने आता सर्व लाडू करून घेणार आहे, सॉरी सर्व धिरडे इथे करून घेणार आहे. आणि तुम्ही हे आता हे लाडूसोबत पण खाऊ शकता किंवा तुम्ही तसे पण खाऊ शकता. तुम्हाला ज्या पद्धतीने आवडतात इथे तुम्ही खाऊ शकता. तर इथे आपण आता परत दुसरी साईड छानपैकी ते भाजून घेणार आहोत. तर हाताने सहजपणे आपल्याला उलटता येतात. तर तुम्ही बघू शकता याला किती छानपैकी जाळी आलेली आहे. तर या पद्धतीने आपल्या धिरडीला जाळी आले तर एकदम छानपैकी आपले धिरडे बनवून तयार झालेले आहे. तर इथे मी आता सर्व धिरडे याच पद्धतीने करून घेणार आहे. तर माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हॅपी मकर संक्रांत आणि तुम्हाला कर या निमित्त पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा.